आपलं सगळी संस्कृती ही शेती मातीशी निगडीत आहेत आपले सगळे सण हे शेतीशी निगडीत आहेत आपण सुगीचा हंगाम जेव्हा येतो त्यावेळी आपण दसरा साजरा करतो ही शिक्षण पद्धती कुठं घेऊन चालली आहे आपल्याला म्हणजे साधा बी ए थर्ड झालेला मुलगा काय शेतात मातीत पाय घालत नाही तो म्हणतो मी ग्रॅज्युएट आहे अरे ग्रॅज्युएट काय तुला काय जाळायचं आहे आज या सोहळ्यामध्ये ज्यांना पुरस्कार मिळेल मिळालेले आहेत त्या सर्व सरपंचांचे मनापासून अभिनंदन ज्यांना मिळालेले नाहीत त्यांचं विशेष अभिनंदन कारण पुढच्या वेळेस ते जास्त जोमानं प्रयत्न करतील आज या कार्यक्रमाला उपस्थित नाम फाउंडेशनचे अध्यक्ष आमचे गुरुवर्य आदरणीय नाना पाटेकर सर गिरीश महाजन सर लोकमत परिवाराचे विजय बाबू आमच्या सर्व प्रवासाचे साक्षीदार आम्हाला सातत्याने मदतीचा हात देणारे राजन बाबू लोकमतचे बावीसकर सर सरपंच परिषदेचे जयंत पाटील साहेब महत्त्वाची गोष्ट आज या निमित्ताने माध्यमासमोर उभा आहे म्हणून मी आधी क्लिअर करतो की बऱ्याचदा कुठेही रस्त्यात लोक भेटले की आम्हाला सध्या नाम फाउंडेशनचं काम बंद आहे का असं विचारतात तर सगळ्यात अधिक क्लिअर करतो की नाम फाउंडेशन ही राजकीय सामाजिक संस्था गेली नऊ वर्ष सातत्याने काम करते आहे आणि या नऊ वर्षामध्ये आपण फक्त पाण्याचं काम जे केलेलं आहे ते एक हजारपेक्षा जास्त गावांमध्ये केलेलं आहे मागच्या वर्षीपर्यंत गावांची संख्या सहाशे एकोणसाठ एवढी होती आपण पाणी के पाण्याचं काम केलेल्या या एका वर्षामध्ये नाम फाउंडेशननी तीनशे साडेतीनशेहून अधिक गावं केलेली आहेत हे आम्ही आवर्जून या ठिकाणी उल्लेख करतो या विविध जल पाण्याच्या कामामुळे महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या पाण्याचा संचय हा साधारण दहा टी एम सी एवढा झालेला आहे नाम फाउंडेशन आणि पाणी फाउंडेशन या दोन भिन्न संस्था आहेत नाम फाउंडेशन ही अराजकीय संस्था यावर्षी नऊ वर्ष पूर्ण होतील ज्याचे अध्यक्ष नाना पाटेकर आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजणं राजकीय पद्धतीनं काम करतो हो। आहोत आमचा कुठल्याही पक्षाशी संबंध नाही आहे आणि राजकारणाशी तसा त्याहून संबंध नाही आहे राजकीय लोकांशी संबंध सर्वच राजकीय पक्षांशी आहे ज्यांना काम करण्याची इच्छा आहे त्या सर्वांबरोबर आम्ही काम करतो हे या निमित्ताने इथे स्पष्ट करू इच्छितो ज्या ज्या गावांना असं वाटतं की नाम फाउंडेशनने आपल्याकडे काम करावं त्यासाठीची एक फार साधी पद्धत आहे की ग्रामपंचायतीच्या लेटर हेडवर तुम्ही ठराव करायचा नाम फाउंडेशनचं ऑफिस पुण्याला फर्ग्युसन कॉलेज रोडला ललित महल हॉटेलच्या शेजारी आहे आमचे नामचे सीईओ गणेश थोरात इथे उपस्थित आहेत गणेश एकदा सगळ्यांना हात दाखव गणेश थोरात यांच्याशी संपर्क केला की तुमच्या गावामध्ये आपल्या लोकसहभागातून आपण काम करू शकतो त्यामुळे नाम फाउंडेशनचं कुठल्या गावात करत नाही कुठल्या गावात करते असली काही भानगड नाही आहे महाराष्ट्रभरातलं केवळ काम सांगितलं आहे आजपर्यंत नऊ वर्षामध्ये नाम फाउंडेशनने जवळपास बेचाळीस हेड्स खाली काम केलेलं आहे त्यातलं पाणी हा एक वेगळा विषय आहे आता या लोकमतच्या उपक्रमाबद्दल मुळात लोकमतच्या वर्षभराच्या वेगवेगळ्या उपक्रमांच्या निमित्ताने सामाजिक जागर सांस्कृतिक जागर हा मी सातत्याने पाहिलेला आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं लोकमत परिवार अशा प्रकारचे उपक्रम राबवतून हा वेगळा उपक्रम आहे गिरीश महाजन साहेबांनी त्यांच्या विस्तृत बोलण्यामध्ये Uh, काही गोष्टी सांगितल्या सरकारही मदत करतं आणि त्यातून लोकसहभाग कसा नाही आहे याविषयी त्यांनी एक महत्त्वाचं भाष्य केलं तर त्यालाच मी पुढे असं अनुषंगून असं म्हणतो की या ठिकाणी सरपंच म्हणून जेवढी संवेदनशील सरपंच म्हणून जेवढे जणं उपस्थित आहेत त्यांच्यासाठी मी बोलतो गावाचा आपल्या देश करा तर तुमचं गाव समृद्ध होईल आपला गाव हाच एक देश आहे असं समजून जो सरपंच काम करेल त्याचंच गाव चांगलं होऊ शकतं यावर माझा विश्वास आहे आजपासून पन्नास वर्षांनी याच सभागृहात जर कार्यक्रम झाला तर आपल्यापैकी किती जण जिवंत असतील याचा आधी विचार करा ग्रामीण भागात आहे काय त्याविषयी मी अगदी मार्मिक बोट ठेवतो मुळात काय झालेले आहे हे जे राजकीय पुढारी आहेत मोठ्या मोठ्या प्रथलावरचे त्यांची नक्कल करण्यात बरेच सरपंच धन्यता मानतात त्यांच्यासारखे कपडे आहेत त्यांच्यासारखं बोलता येतं त्यांच्यासारखं वागता येतं यातून गावाचं कल्याण होणार नाही तुमच्या गावातली जी माणसं सातत्याने शहरात चाललेली आहेत त्यांना थांबवायचं कसं हा मुळात सरपंचा पहिला प्रश्न असला पाहिजे आणि सतत सरपंच सरपंचांना किंवा गाव सुधारायला पैसेच लागतात अशातला भाग नाही आहे माणूस लागतो आधी माणूस असेल तर मग पुढे सगळी सुधारणा आणि सगळं होतं आपल्या गावामध्ये आपण हा देश आहे असं समजून जेव्हा काम करू आता आपण बघतो या राजकीय रणधुमाळीमध्ये या, या राजकीय निवडणुकांमध्ये माणसं माणसांपासून दुरावत चाललेली आहे जातीयवाद अतिशय फोफावत चाललेला आहे तो आपल्या इतक्या जवळ आलेला आहे आणि इतक्या घाणेरड्या पद्धतीनं आलेला आहे की उद्या आपणच एकमेकांची डोकी फोडून एकमेकांना मारून टाकू की काय अशी परिस्थिती झालेली आहे कुठला समाज आणि कुठलं काय आपण एकत्र आहोत आपली जात काय आहे आपण भारतीय आहोत असं सगळ्यांनी समजून काम केलं तर समृद्धीची गोष्ट करता येईल नाहीतर समृद्धीची गोष्ट येते कुठून साधा मुद्दा आहे तुम्हाला जलस्रोत वाढवायचे असतील तर गावात पारंपरिक झाड लावा एक पिंपळाचं झाड एक वडाचं झाड जर तुम्ही बघितलं तर पन्नास फुटाहून खालीपर्यंत पाणी नेतं पावसाचं तुम्ही ती झाडं जर तोडून टाकली तर ता खाली पाणी जाणार कसं कुठून जाणार आहे सगळ्या सरपंचांना एक कळकळीचं आवाहन जयंत पाटील साहेब हे सगळ्यांना सांगा गावात प्लॅस्टिक बंदी तुम्ही कंपल्सरी करा गावात प्लॅस्टिकची पिशवीच आली नाही पाहिजे गावाने स्वतःचे पैसे स्वतः तयार करा आपलं सगळी संस्कृती ही शेतीमातीशी निगडीत आहेत आपले सगळे सण हे शेतीशी निगडीत आहेत आपण सुगीचा हंगाम जेव्हा येतो त्यावेळी आपण दसरा साजरा करतो आपण रबीचा हंगाम येतो तेव्हा आपण आखाजी करतो अक्षयतरित्या करतो संक्रांत आपण कधी करतो या सगळ्या सणासमारंभाशी आपली माती निगडीत आहे आपल्या मातीची सण निगडीत आहे मग ही सगळी अर्थव्यवस्था गावातल्या गावातच फिरली पाहिजे जे जे काही गावाला सणावाराला लागणार आहे ते गावातल्याच लोकांनी तयार करायचं प्रत्येक सरपंचांनी एक मनाशी निर्णय घ्यायचा की आपल्या गावात कौशल्य व्यवस्थापन उभं करा आपल्या गावातले त जे तरुण आहेत त्यांना काम द्या त्यांना जर काम नसेल तर ते रिकामे राहतील आणि ते विध्वंसक होतील त्यांना त्यांच्या तरुण वयामध्ये काम मिळालं चांगल्या पद्धतीनं काम मिळालं तर हे बघा बी के टीचे सगळेजण बी के टीचे टायटल लावून बसलेले आहेत ते सगळे काम करत आहेत तसं प्रत्येक गावाचं टायटल असलेली सगळी कौशल्य व्यवस्थापन व्यवस्था उभी करा त्यातून गाव समृद्ध होऊ शकेल त्यातून माणसं उभी राहू शकतील मला सगळ्यात महत्त्वाचं असं वाटतं की जेव्हा गाव एखादं चांगलं काम करतं त्यानंतर तुम्ही कुठल्याही संस्थेला कुठल्याही कंपनीला जर पैसे मागितले तर ते आनंदाने देतील सगळ्या कंपन्यांचा सी एस आर फंड असतो ते सी एस आर फंड तुम्ही तुमचं काम दाखवा चांगल्या पद्धतीनं केलेलं गावातली तुम्ही स्वच्छता व्यवस्था ही अंडरग्राऊंड करता येईल का सगळ्या शहरातल्या लोकांची मदत ही फक्त त्यासाठी घ्यायची आहे पण उभं राहायचं आहे ते फक्त गावाने आणि ह्याच तत्वावर गेली नऊ वर्षं नाम फाऊंडेशन सातत्याने काम करत आहे लोकसहभागातून हा पहिला नियम नाना पाटेकरांनी एवढ्याचसाठी काढला की गावात हाताची घडी घालून कुणी उभं राहून हा करा आमचं तेवढे दगड उचला असं म्हणू नये त्याचे हात जर त्या दगडाला लागले तर त्याला त्या कामाचं मूल्य कळेल आपल्या गावात आपण स्वतः काम केलं तर त्याचं मूल्य कळेल त्याचं फार साधं उदाहरण द्यायचं झालं तर आपण बांधलेल्या घराच्या कंपाऊंडवर आपण पान खाऊन पिचकरी मारतो का दुसऱ्या कुणी मारली hey, तर ए आमच्या घरावर कास थो काय थोकायला लागला असंही म्हणतो पण तेच गावातल्या रस्त्यावर मात्र सगळेजण सर्रास पिचकरी मारतात मग ते गाव कुणाचं आहे मग तो रस्ता कुणाचा आहे मग तो तालुका कुणाचा मग तो जिल्हा कुणाचा मग ते राज्य कुणाचं मग तो देश कुणाचा देशप्रेम हे फक्त घशात असून चालणार नाही आहे आपल्या कामामधनं ते आलं तर उद्या गावाच्या गावं वसतील नाही तर गावाच्या गावं उद्ध्वस्त होतील त्याला दुसरा उपाय नाही इलाज नाही म्हणून आज सर्व सरपंचांनी मनाशी खुणगाट बांधायची माझा गाव हाच माझा देश आणि मी तो तयार करीन त्यासाठी मला कितीही काम करावं लागलं कितीही कष्ट करावे लागले तरी मी स्वतः करीन तुम्ही जर स्वतः मिळून जर एकत्र झालात साधी गोष्ट आपल्या लहानपणीपासून आपण ऐकले एक, एक लाकूड आपण काडकन मोडू शकतो पण लाकडाची मोळी मोडता येते का म्हणून एकत्र व्हायचं म्हणून आपल्या आपली जात कुठली आहे तर आपली कष्टकऱ्यांची जात आपली गावाची जात कुठली आहे तर आपली गावकऱ्यांची जात एकच जात सांगायची गावाने ठराव करायचा की आपल्या गावात फक्त आपण गावकरी आणि कष्टकरी या शिक्षण पद्धतीने तुमच्यातली श्रमसंस्कारच मारून टाकले ही शिक्षण पद्धती कुठं घेऊन चालली आहे आपल्याला म्हणजे साधा बी ए थर्ड झालेला मुलगा काय शेतात मातीत पाय घालत नाही तो म्हण तुम्ही ग्रॅज्युएट आहे अरे ग्रॅज्युएट काय तुला काय जाळायचं आहे या शिक्षण पद्धतीने तुमच्यातले श्रमसंस्कार घालवलेले आहेत म्हणून गावागावात सरपंचांनी लक्षात ठेवायचं एक मैदान उभं करायचं एक व्यायामशाळा उभी करायची खेळासाठी मातीसाठी सर्वांना कष्ट करण्याचं आवाहन करायचं आणि सर्वांनी मिळून एकत्र यायचं आणि सोशल मीडिया हा दुधारी तलवार आहे मग अशी ते लेकरू रडत होतं मी म्हणलं कशामुळं रडते कशामुळं रडते आता आताही आईने मोबाईल दिला आहे ते तिच्या हातात ती एवढंच लेकरू आहे तिच्या हातात मोबाईल दिला आहे ती शांत बसली आहे हे दुधारी शस्त्र आहे या सोशल मीडियामुळे आपले सगळ्यांचे कान हलके झालेले आहेत म्हणजे आपण कुणाविषयी एखादी गोष्ट वाईट ऐकली की आपण त्याच्यावर पटकन विश्वास ठेवतो आता आपल्या डोळ्यांचं कामच राहिलेलं नाही नुसतं बघायचं त्याच्यावर अरे होलो बेकार माणूस आहे की लगेच शिव्या चार टाईप केल्या हाताने बोटाने की संपला विषय हे करता कामा नये सोशल मीडियाचा उपयोग चांगल्या पद्धतीनं करा गावात जर तुम्ही सोशल मीडियाचा ग्रुप तयार केला तर त्याच्यावर फक्त गावातली जी होणारी कामं आहे त्याविषयीच चर्चा करा आज सुंदर गुरुवार आहे आणि आयुष्य खूप चांगलं आहे समुद्रासारखं आहे अर मग तू बुड त्या समुद्रात <laughs> गुड मॉर्निंग सण हे टाकणारे लोक आधी बंद करा गावात हे काम होतं आहे गावात हे काम करायला पाहिजे आहे गावागावात शाळा आहे त्या शाळांमध्ये प्रत्येक सरपंचांनी लक्षात ठेवा जी फळं देणारी झाडं आहेत ती त्या शाळेच्या आवारात लावा आणि त्यातून त्या फळांमधनं येणारं जे उत्पन्न आहे ते ज्या मुलांना शिकायला फी नाही त्यांच्या फीसाठी भरा त्या शाळेला द्या दे देणगी त्या मुलांच्या नावाने ती झाडं करा मुलांना दोन बाटल्या घरनं न्यायला लावा शाळेत एक स्वतः पिण्यासाठी आणि एक त्या झाडाला घालण्यासाठी त्याने काय होईल गावामध्ये त्या पुढच्या पिढीचं काय होईल ते उद्या झाडं लावतील की नाही हे महत्त्वाचं नाही आहे पण ते झाडं तोडू देणार नाहीत आणि हीच गोष्ट या देशाला वाचवू शकेल विकास तर खूप होईल पण झाडं नसतील तर त्या विकासाचं करायचं काय ऑक्सिजन सिलेंडर कुठून आणायचे प्रत्येकाच्या ना नाका लावायला कोविडने आपल्याला दाखवलं आपल्या गरजा किती आहेत निसर्ग आता बोलू लागला आणि निसर्ग यानंतर भयंकर पद्धतीनं आपल्याशी बोलणार यावर विश्वास ठेवा येत्या वीस पंचवीस वर्षात तुम्ही कधीही पाहिलं नाही असं दृश्य निसर्ग तुम्हाला दाखवेल आणि त्यानंतर तुम्हाला आपल्या सगळ्यांनाच आपली लायकी कळेल की आपण किती गरीब आहोत आणि आपण किती छोटे आहोत आज तुमच्या हातात सगळं आहे जे तरुण सरपंच आहेत त्यांनी लक्षात ठेवा गावाचा देश करा गावाला उभं करा गावातनं जातीपाती हद्दपार करा राजकारण हद्दपार करा राजकारण म्हणजे काय असतं राजकारण हे चांगलं आहे का वाईट आहे असा आज प्रश्न विचारला तर काय उत्तर येईल त्याचं मग ते चांगलं का नये चांगलं राजकारण हा विषय आहे का नाही आहे तर राजकारण चांगलं सुद्धा असू शकेल तुम्ही प्रेमाने सगळ्या विरोधकांशी वागा सरपंचांनी लक्षात ठेवा तुम्ही आज निवडून आलात ठीक आहे जे तुमचे विरोधक आहेत त्यांना जवळ घ्या त्यांना पुढं पुढं त्यांना म्हणावं तुम्ही पुढं यान तुम्ही हे कामं करा आणि गावाची समृद्धी सगळे मिळून वाढवा आणि अशा जेव्हा केसमध्ये तुम्हाला आता गावातल्या जुन्या लोकांना माहीत असतं पाण्याचे स्त्रोत काय होते मग कोणत्या मग त्या भावऱ्यात दोघ जण मेले होते त्याला आता पस्तीस वर्ष झाले पण तो भोवरा होता निसर्गाने तयार केलेले एक स्वतःची सिस्टीम होती ती आपण बुजवत बुजवत आणि अशा पद्धतीने गेलो तर पाण्याचे साठे राहणार कुठून आहेत आणि किती पाऊस पडला आणि कसाही पडला आता पावसाचं बघा तुम्ही एका दिवसात सगळ्या वर्षाचा पाऊस पडतो एखाद्या ठिकाणी आणि हे का झालं ह्याच्यावर कोणी विचार करताना दिसत नाही अतुल देऊळगावकर सारखा एखादा माणूस ह्याच्यावर सातत्याने लिहित राहतो निसर्गाच्या सगळ्या सगळ्या बदलांवर आणि आपण जर बारकाईने वाचत नसू आणि ते स्वीकारत नसू तर आपल्यासारखे दुर्दैवी आपण आहोत त्यामुळे सगळ्यांना एक कळकळीचं आवाहन आहे की या निमित्ताने आपला गाव हा देश करता येईल तुकडोजी महाराजांपासून सुरू करा त्यांच्या पुस्तकापासून सुरू करा तिथून गाव बदलायला सुरुवात करा आणि जेव्हा गावं बदलतील तेव्हा शहरात येणारं हे संक्रमण एक साधं उदाहरण सांगतो माढ्याला आम्ही चौतीस किलोमीटरचं काम केलं आणि तिकडं परतीच्या पावसावर सगळे बी एक पीक घेणारे लोक चौतीस किलोमीटरचं काम आज माढ्याचे जितके जवळपासचे आहेत त्यांना माहिती आहे हे काम चौतीस किलोमीटरचं काम केल्यानंतर तिथल्या शेतकरी बांधवांनी एकत्र येऊन फार्मर कंपनी काढली आज त्या कंपनीचा माल एक्सपोर्ट होतो का नाही सगळे श्रीमंत झालेत का नाही शेतकरी त्याला साक्षीदार इथंच बसलेले सगळेजणं आहेत आणि ह्या सगळ्या नाम फाउंडेशनच्या कामाला आम्ही पुढं पुढं करत नाही त्याचं कारण आदरणीय नाना पाटेकरांनी एक गोष्ट स्पष्ट केलेली आहे ज्या गावात आपण काम करू त्या गावात शक्यतोवर आपण जायचं नाही त्याचं कारण असं विनाकारण येणारं देवत्व नको शाल आणि हार हे घेण्याचं त्यांचं पहिलंच तुम्ही पाहिलं असेल बुके आला शाल आली त्यांनी सगळ्याच्याच गाळ्यात घातली ते आमच्या कार्यक्रमात आम्ही शाल हार काही करत नाही आपण सर्वजण माणसं आहोत आपण सर्वजण समंजस आहोत आणि आमचे इतिहासाचे मास्तर म्हणायचे एखादं उत्तर आलं नाही तर तुला एवढं फालतू उत्तर येत नाही म्हणायचे एक थोबडीत द्यायची म्हणायचे काय अरे जन्माला आले मेले फुकटचा हेल्पटा झाला तुझा तर आपला फुकटचा हेलपाटा होऊ नये याची सगळ्यांनी काळजी घ्यायची पुनर्जन्म असतो का नाही ह्या मोठ्या वादात मला पडायचं नाही पण मी कलावंत आहे मला वाटतं असतो कारण लॉ ऑफ एनर्जीनुसार एनर्जी एका फॉर्ममधनं दुसऱ्या फॉर्ममध्ये बदलते पाण्याची वाफ होते पाण्याची इलेक्ट्रिसिटी होते पण ती डिस्ट्रॉय होत नाही ती संपत नाही माणूस हा सुद्धा एनर्जी आहे त्यामुळे तोही मरत नसेल मग ज्यांनी लोकाची आयुष्यामध्ये एक हजार एकर जमीन लाटली खोट्या पद्धतीनं सावकारी पद्धतीनं त्याचा पुनर्जन्म काय असेल बैलच होईल ना ते एक हजार एकर नांगरल्याशिवाय सुटकाच नाही एखाद्याने दुसऱ्याचे पैसे लाटून एखादा मोठा वाडा उभा केला राजवाडा उभा केला तर पुढचा जन्म काय कुत्र्याचा दररोज त्या वॉचमनला जाऊन सांगायचं माझाच राजवाडा आहे माझायचं आणि त्या वॉचमनने हानायचे दगड मायले हे कुत्रं काय दररोज येते सकाळ वाजणे इथं तर प्रत्येकाने लक्षात ठेवा पुनर्जन्म जर असला तर आपण गेल्यानंतर आपण काय करू आपण हे कसं बघू आणि ह्या सगळ्या जगाकडे पाहण्याचा आपल्या गावाकडे बघण्याचा दृष्टिकोन काय असेल आजकाल माणसाच्या जगण्याची मर्यादा कमी झालेली आहे आणि ती आपल्याच कर्तृत्वामुळे झालेली असे आहे अशी आहे आपल्याच कर्तृत्वामुळे जर हे वाढवता आलं तर ह्याच्यासारखा आनंद नाही नाम फाउंडेशनला कधीही संपर्क करायचा असेल तर तुम्हाला फर्ग्युसन कॉलेज रोडवरचा पत्ताही सांगितलेला आहे सी ओ गणेश आमचे आहेत याशिवाय नामची वेबसाईट आहे डब्ल्यू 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 डॉट नाम एम एच डॉट ओ आर जी ज्यांना कुणाला संपर्क साधायचा आहे ते संपर्क साधू शकतात नाम फाउंडेशन हे कुठल्याही गावासाठी कुठल्याही कोपऱ्यासाठी काम करायला बांधील आहे असा तुम्हाला आमच्या सगळ्यांच्या वतीने शब्द देतो आदरणीय नाना पाटेकरांनी गेली नऊ वर्ष अध्यक्षपद इतक्या समर्थपणे सांभाळलेलं आहे पण आम्ही कुठेही त्याचा गाजावाजा केलेला नाही पण मी त्यांना निमित्तानेच एक आग्रहाची विनंती करणार आहे की आपलं हे जे अवाढव्य काम आहे जेवढं डोंगरा एवढं काम आहे ते आपण लोकांसमोर और एक दिवस मांडू याची परवानगी तुम्ही आम्हाला मोकळेपणाने या कार्यक्रमाच्या द्यावी अशी आम्ही एक इच्छा व्यक्त करतो आणि आज पुनश्च ज्यांना बक्षिस मिळालेली आहेत त्यांचं अभिनंदन जे बीकेटी त्यांच्याकडनंही बक्षीस मिळा तुम्ही काय हेल्मेट दिलेत का <laughs> <laughs> फोर व्हीलर वाले सरपंच आहेत पण पुढच्या वेळेस बहुतेक ते ज्यांच्याकडं नसतील त्यांनाही फोर व्हीलरचे टायर तरी देतील अशा आहेत आणि बिर्ला सिमेंट पुढच्या वेळेस सगळ्यांना संबोधित करताना एकतर मराठीत करतील आणि दुसरं म्हणजे स्वस्तात सिमेंट देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो लोकमत परिवाराचे मनापासून अभिनंदन करतो माझ्या मित्राचे ज्याच्यामुळे मी इथे आलो अतुल कुलकर्णीचे मनापासून आभार मानतो ऋण व्यक्त करतो आणि माझं हे लांबलेलं मनोगत थांबवतो जय जवान जय किसान काय <laughs> काय <काया? laughs> रस्त्यात डॉक्टर भेटला की पॅन्ट खाली करता का द्या इंजेक्शन म्हणून <laughs>